रामकृष्ण हरी मित्रांनो, मी गीतेश गावकर तुमच्या सगळ्यांचं स्वागत करतोय माझं सुंदर कोकण या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आता आपण चाललो धबधब्यावर हो आणि जाणार आहो आता नाटळमध्ये. नाटळमध्ये कोल्हे वझर म्हणून धबधबा. तर आता आपण चाललो, आता आपण चार जण जाणार आहोत आता. तर मित्रांनो, आम्ही चौघेजण हे गोळा झालो. बघा, ही माझ्याकडे गाडी आहे, त्याच्याकडे एक गाडी आहे. मित्रांनो, आपण आता या फुलावर येलो. फुल एकदम मस्त जा, वातावरण पण मस्त आहे. दाखवतो, हे तिघे उभे आहेत. आपली गाडी हया, ओमकारची गाडी हया. मित्रांनो, नदी बघू शकतास, बघू शकतास मित्रांनो, भारीच वाटतं एकदम वातावरण हा. त्या खायचा फुल हा काय माहीत नाही. तर मित्रांनो, आपले आता फोटोशूट नाही झालेलं आहे, आता आपण जाऊया धबधब्यावर, बघूया.
येवा कोकण आपलोच असा, येवा कोकण आपलोच असा, येवा कोकण आपलोच असा, येवा कोकण आपलोच असा.
मायचा पदर वाट माझ्या कोकणाची, साद घालता मका तुळस खळाची, बांगड चुकाल बड भारी, अन हरवलेलो बालपण असा.
जोडते नाळ अशी माती लाख मोलाची,
मन रमते थे झुळुक अशी वाऱ्याची.
गहिवरे जीव असा दूर जाताना, तळमळ होते आता निरोप घेताना, आई भराडीची कृपा असा. येवा कोकण आपलोच असा, येवा कोकण आपलोच असा, येवा कोकण आपलोच असा, येवा कोकण आपलोच असा.
मित्रांनो, आपण येताना आता आपल्या पाऊस गावलो मध्ये पूर्ण भिजा गेला आहे बघा. आणि मित्रांनो, पाठीमागे जो धबधबा तो हा गाडी आपण हे लावला बघू शकता. हा होय होय, तिलाही थांबा दाखवतोय. मित्रांनो, ते बघत होय धबधबा तर एकदम मस्त जा. आणि त्या मित्रांनो, त्या भावान आपल्या घेऊन इलो. मित्रांनो, आपल्या ह्या भावान घेऊन इलो. आणि मित्रांनो, हे बघा
माझं पण आहे युट्यूब चॅनल, कोकणी ब्लॉग अँड फिशिंग.
काय आहे नाव. हा
नाव मोठा इतक्या मोठा.
तर मित्रांनो, हे बघा नाता हे आंघोळ करतात.
त्यांची काढून आहे.
काय नाही, ओंकार आणि मी आंघोळ नाही करत आहो, हे तिघे जण आंघोळ करतात. हे करा मित्रांनो, मस्तपैकी भारी. मित्रांनो, थंय ते हत उभे. आणि मित्रांनो, नजारा तो भारीच आहे बघा, पाठीमागे बघू शकतास. सो मित्रांनो, आता आपण आता निघालो परतीच्या प्रवासाक हो. आणि मित्रांनो, आपण आता फोटो काढूसाठी या खालती गाडीवर लावला थंय ना रस्तो आहे बघा. आणि आपण हा इला मस्तपैकी व्ह्यू मस्त फोटो काढूया आणि आता जाऊया घराक. मित्रांनो, आपण आता इलाव घराकडे आहोत. तर मित्रांनो, धबधबा तर मस्तच होतो, भारीच वाटला. परत आता आपण जाणार आहोत, कधी जाऊ भेटता बघूया. तर मित्रांनो, आजच्या ब्लॉगमध्ये एवढाच. तर भेटाया पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत bye bye, take care. Share करा, सबस्क्राईब करा आणि लाईक करायला विसरू नका.